धक्कादायक घटना घडली. आयुष्यात कधी विचार केला नव्हता की अशी घटना, दुःखद घटना घडल. अजितदादा म्हणजे सामान्य कार्यकर्त्याच्या कण कणखर कणखर नेतृत्व होते. दादा म्हणजे की जे सामान्य कुटुंबातले कार्यकर्त्याला न्याय देणारा, म्हणजे ते महाराष्ट्रात एक वादा होता, ते अजितदादा होते. आता एवढी धक्कादायक घटना घडली की ते एक चक धक्का लागून गेलेला आहे. आता अजितदादा म्हणजे अठरा वर्षे मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि दादांना अठरा वर्षात जे प्रेम दिला म्हणजे एक मोठे भावासारखा प्रेम दादाचा होता आणि अत्यंत दुर्दैवी घटना घडली, हे धक्कादायक आहे. आणि हा जो नुकसान आहे एक सामान्य कुटुंबातला आणि महाराष्ट्रातली जनतेचा आणि देशातली जनतेचं नुकसान असं मला वाटते.
का जुने आठवण
जुनी एकाठण तुमचे काही अनेक.
दादा दादा सत्तेत असतानाही कार्यकर्त्यासाठी कणखर होते आणि विरोधी पक्षात जेव्हा दादा सत्तेत नसतानाही दोन हजार सतरा साली नांदेडला ते एक योग आलता, संवाद यात्रा होती आणि संघटनेच्या माध्यमानं त्यांनी प्रत्येक युवक, विद्यार्थी अशा संघटनांना त्यांनी लोकांच्या कामासाठी रस्त्यावर यावं आणि संघर्ष करावा म्हणून असा का खूप काही आम्हाला कानमंत्र दिले. म्हणून अनेक नांदेड शहरात सामान्य कुटुंबासाठी, सामान्य लोकांसाठी, शेतकरी, कास्तकार, मजदूर मजूर, युवा वर्ग असे लोकांसाठी अनेक आंदोलन आम्ही या ठिकाणी नांदेडमध्ये केलो. आणि दादाचा एकच होता की बाबा जोपर्यंत तुम्ही संघर्ष करत नाही तुम्ही नेता होत नाही. आणि सत्तेत नसतानाही दादांना अहोरात्र आम आमच्यासाठी खूप काही केलं आणि ज महाराष्ट्राच्या जनतेसाठी खूप काही केलं. कारण असं आहे की दादा कधी कोणाला म्हणजे दादा असं होते की त्यांचा एक म्हणणं होतं की बाबा संघर्ष करणारा, काम करणारा कार्यकर्ता तो मोठा झाला पाहिजे. माझ्यासारखा एखादा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आज इथपर्यंत आलो मी, तर तो दादाची शिकवण आहे. म्हणजे कसं आहे, दादा दादाचा स्वभाव एक निर्मळ आहे आणि कधी कधी दादा रागवत होते आमच्यावर, कधी कधी आम्ही दादाला दादावरती हे करतो, हक्काने अधिकाराने आम्ही रागवले, मग दादा ऐकायचे. अनेक वेळ अशी आहेत की अनेक आठवण अशी आहे की एका वेळेस दादा आम्ही मुंबईला गेलतो एका कामानिमित्त, दादा पहाटे म्हणजे जेव्हा पहाटे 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 जेव्हा सूर्य निघत होतं, सू ते सूर्याच्या पहिली किरण पासून दादा अठरा तास काम करत होते. मी सकाळी सहा सहा साडे सहाला पोहोचलो घरी. दादा दादा एका मिटिंगला निघ निघाय निघणार होते, ते बाहेर होते, बाहेर जायचे होते. मला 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 पाहून दादा म्हणले की काय म्हणले, मी म्हणलं दादा मी काम आहे थोडा महत्वाचं आहे, मला अर्जंट मिटिंगला जायचे होते. म्हणले बाहेर, म्हणले उशीर होते. मी म्हणलं दादा बरोबर आहे, पर अडचण होती म्हणून मी घरी आलो, देवगिरी बंगल्यावर गेलतो मी. तर दादा ते शिष्टमंडळ होते, लोक होते, सगळे अधिकारी होते. दादा उशीर व्हायले, थांबा म्हणले, त्या मीटिंगपेक्षा माझ्या कार्यकर्त्याचं काम महत्वाचं आहे म्हणून माझं ऐकून घेतलं दादा. दादा बारा तेरा मिनिट माझं ऐकून घेतले. ऐकून घेतल्यानंतर जे ॲडमिनिस्ट्रेशन होतं ते डिपार्टमेंट होतं, त्यांना फोन लावून सांगितलं दादा. दादाने म्हणले असा आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नये, जर असा होत असेल तर मला आता सगळे काम सोडून नांदेडला यावं लागेल. म्हणजे असा एक कणखर नेतृत्व, म्हणजे एका सा सामान्य कुटुंबाच्या बाजू भक्कम मांडणारा नेता, म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्याचा नेता आज हरपला. म्हणजे
बरं ते आता एम I
M I आत्मा परिवाराला.
आज एम I am पक्षाच्या वतीनं, सर्व पक्षाच्या वतीनं त्यांना ईश्वरना ते त्यांच्या घरच्यांना सर्वांना शक्ती द्यावं आणि हा दुःखामध्ये आम्ही सामील होत आहे. परंतु हा म्हणजे नुकसान जे झालेलं आहे कधी भरून येणार नाही, म्हणून आम्ही अल्लाह पैसे कडे दुवा करणार आहे की बाबा त्याच्या घर जे परिवार कुटुंब आहे त्यांना शक्ती द्यावं आणि दादासारखा आता नेता ज्यांचा एवढा कार्यकाल गेला, म्हणजे ते एक मोठे नेता होते आणि तो हा नुकसान जे झालेलं आहे कधी भरून निघणार नाही. पण एम I am पक्षाच्या वतीनं मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी दादाला दादाच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो की मी त्यांना श्रद्धांजली देतो आणि ईश्वर चरणी प्रार्थना करतो की त्याच्या घरच्या लोकांना त्यांनी शक्ती द्यावा.
आता
म्हणजे कधी शिकवायचे की पक्षापेक्षा तुम्ही कार्य करणं हे महत्त्वाचं आहे. आम्ही मी आज एम आयमध्ये काम करतो, दादाला माहीत होतं. मागच्या एक दीड वर्षापासून दादा नांदेडला आलते, इथं एक सामूहिक विवाह मेळावा होता, दादा त्या ठिकाणी आलते. तिच्यानंतर मला काही लोकांना आमच्या समाजातले लोक म्हणले होते की बाबा मुस्लिम समाजाचा आरक्षणचा विषय आहे, पाच टक्के शैक्षणिक आरक्षणचा आहे, वाजा जा हे डिक्लेअर झाला आहे, त्याची अंमलबजावणी होत नाही. म्हणून मी दादाला शासकीय विश्रामगृहावर जाऊन भेटलो आणि माझी दोन तीन मागणी होती. तर मला दादा पाहून म्हणले की काय हरकत नाही, सगळं प पहिली कॅबिनेटमध्ये मी हा ठराव घेतो फिरोज, तसा काय नाही. आणि काय चालले म्हणजे मी म्हणलो की दादा काय नाही, आता तुमच्या आशीर्वादामुळे मी काम करतोय समाजामध्ये. मग ठीक आहे म्हणले, जो समाजामध्ये काम करा, समाजाचा काम करा आणि तू कुठेही राहा, माझी शुभेच्छा आहे, पण समाजाचं काम करणं हा महत्त्वाचा आहे आणि तू आता काम कर, असं म्हणणं आहे दादाचं. म्हणजे पक्ष मी एम आय मध्ये आहे, थोडासा आमची ते माहीत होतं दादाला की मी कशामुळे नांदेडमध्ये हे दुसऱ्या पक्षात होतो एम आयमध्ये, आणि एम आयमध्ये मला थोडासा लोकांना भरभरून प्रेम दिलं आणि समाजसेवा करण्यासाठी मला एक संधी हे होती, माझ्या समोर होती, म्हणून मी हा एम I am आणि आम्ही समाजसेवा करतो एम I am पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर, बॅनरवर. आम्हाला ते पण आम्हाला अभिमान आहे. आणि असा पक्षपातचा काय भेदभाव नव्हता दादाकडं. नेहमी आम्ही वारंवार काय अनेक मागण्या होती, समाजाची होती, शहराची होती आणि युवक तरुण रोजगार तरुणाच्या रोजगारासाठी अनेक वेळेस मी दादाला निवेदन दिलो. काम करणं हा महत्त्वाचा होता म्हणून आम्ही काम केलो.
दादाची आठवण जाणार नाही, पर्यंत जाणार नाही.
हा दादा आता अठरा वर्षे मी दादासोबत काम केलं, तो आठवण आता राहणार म्हणजे राहणार. एक सामान्य का कार्यकर्त्याचा एक कणखर नेतृत्व आणि गोरगरिबासाठी आणि सामान्य तरुणासाठी एक वादा होतो, ते महाराष्ट्रामध्ये एकच वादा होतो, तो अजितदादा. म्हणून त्यांची ओळख असं पटली की महाराष्ट्रात एकच वादा अजितदादा म्हणून.